शेतकरी बांधवांनो, Unknown Farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेंड्यापासून ते खालीपर्यंत याला शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. आता एकंदरीत जर बघितलं तुम्ही तर शेंगा खालच्या जरी आपण आता शेंगा बघू, थोड्याशा हिरव्या आहे परंतु जाड आहे. आता बऱ्याचशा व्हेरायटीज आहे की खालच्या शेंगा भरत नाही आणि इथं जर बघितलं तर सगळ्या खालच्या शेंगासुद्धा याचं भरलेल्या दिसत आहेत आणि दाणासुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं पाहायला मिळते. आता मित्रांनो, हा संपूर्ण प्लॉट जर बघितला तर हा 4 एकराचा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन तूर आहे. तुरीचं अंतर यांनी जे ठेवलेलं आहे ते 9 फूट ठेवलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी व्हेरायटी आहे ही या व्हेरायटीची एक खासियत आहे की आपण 4-5 प्लॉट बघितले तर त्याच्यापैकी ह्या प्लॉटची जी दाण्याची संख्या त्याचबरोबर वेट जे आहे ते इतर दाण्यांच्या तुलनेत किंवा इतर व्हेरायटीच्या तुलनेत चांगलं आपल्याला पाहायला मिळते. आता दुसरी गोष्ट, शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर शेंगांचं प्रमाणसुद्धा तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आहे आणि खालून 4 बोटं किंवा 5 बोटं अंतरावरून याला शेंगा येतात तर थेट शेंड्यापर्यंत. महत्त्वाचं असं आहे की जाड ही व्हेरायटी आहे, म्हणजे याचं जे खोड आहे ती पण आपल्याला इथं जाड पाहायला मिळते. आता 4-5 व्हेरायटी आपण वेगवेगळ्या बघितल्या, त्याच्यामध्ये हा जो फरक आहे मुख्यत्वे आपल्याला इथं पाहायला मिळते. आता ही जर व्हेरायटी बघितली मित्रांनो तर ही आहे संशोधित वाण फुले संगम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर व्हेरायटीत आणि याच्यात सांगायचं म्हटलं म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड असा पाऊस झाला, आतापर्यंत पाऊस होता, आता हे 2-3 दिवस झालेच पाऊस खुललेला आहे. तरीही मित्रांनो याला कुठल्याच पद्धतीने इफेक्ट झाला नाही आहे. इतर वाण जर म्हटले तर त्याला कुठेतरी बुरशी, कुठेतरी शेंगांचं जे आहे ते शेंगा फुटणे ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या, परंतु ह्या वनाला कुठल्याच प्रकारे तो इफेक्ट नाही आहे. आता एकंदरीत उत्पादन कसं होईल काय होईल तो भाग पुढचा, परंतु रोग म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा ह्या वाणावर क्वचितच आपल्याला आढळतात, हे या वाणाची खासियत आहे. आणि शेंगा जर म्हटलं तर पूर्ण तुम्ही बघू शकता की जाड जाड अशा शेंगा आहेत. 2 दाणे असो 3 दाणे असो, शेंगांचं जे आहे ते वेट इतर शेंगांच्या किंवा इतर व्हेरायटीच्या तुलनेत याला चांगलं असं पाहायला मिळते. त्यामुळे तुम्हाला जर लावायचं असेल सोयाबीन तर फुले संगम हे एक चांगली व्हेरायटी आपण म्हणू शकू. सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही कुठली व्हेरायटी लावता, तुम्हाला कशा पद्धतीने उत्पादन होते त्यासुद्धा गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून अजून उत्पादन कसं वाढेल हे इतर शेतकऱ्यांनासुद्धा माहिती होईल. आता एकंदरीत ह्या प्लॉटमध्ये किती उत्पादन होईल ते झाल्यानंतरसुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत, परंतु महत्त्वाचं ज्या गोष्टी होत्या त्या आपण इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिली गोष्ट की याची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. दुसरी गोष्ट, कितीही पाऊस झाला तरीही ह्या वाणाला बुरशी किंवा याला कोंब आपल्याला अजून पाहायला मिळत नाही आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की ऊन जरी किती प्रमाणात झालं तरी ह्या शेंगा लवकर फुटत नाही आहे. हा एक अनुभव किंवा आत्तापर्यंतचा आलेला हा सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे डोळ्यासमोर, कारण इतर वाण जर बघितले आपण तर त्याच्यामध्ये दाणे बारीक आहेत सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये बुरशी किंवा बऱ्याचशा शेंगा त्याच्यामध्ये कोंब तयार होत आहे. आता हे कारण काय आहे की अति पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर झाला ते एक महत्त्वाचं, परंतु ह्या वनाला तसा कुठलाच इफेक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. शेंगांचं प्रमाणसुद्धा इथं चांगलं आहे, दाणा जाड आहे, त्यामुळे हे वाण जास्तीत जास्त उत्पादन देईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट की याच्यावर रोग न आल्यामुळे याचा कुठल्याच प्रकारे असा लॉस आपल्याला पाहायला मिळत नाही. आता बरेच शेतकऱ्यांचं हे आहे की येलो मोझॅक आलेला आहे, खोडकिडा आलेला आहे किंवा चक्रीभुंगा आहे आणि त्याचबरोबर जे होमनी अळीचं प्रमाण आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना होमनी अळीचा सामना करावा लागलेला आहे. त्यामुळे ह्या वाणाला एकदम कमी होमनी अळीत आली होती, परंतु थोडासाच कुठंतरी त्याला इफेक्ट झाला, नाहीतर हे वाण त्या तुलनेनं इतर वाणांच्या तुलनेनं चांगलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा सांगा की कशा पद्धतीने किंवा कुठलं वाण चांगलं आहे, कुठलं वाण चांगलं उत्पादन देते. आता ज्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत त्या सांगण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. आता इकडे बघा, चांगल्या पद्धतीने आता हे दोनच झाडं आहे. खालून जर बघितलं तर याचा जो बुंधा आहे किंवा काय म्हणता येईल खोड आहे ते चांगलं मजबूत खोड आहे, त्यामुळे त्याच्यामुळे शेंगासुद्धा अशा पोसावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आता इकडे सुद्धा बघा, आता ह्या दोनच शेंगा आहे, परंतु खालपासून ते वरपर्यंत चांगल्या पद्धतीने शेंगा आहे. विशेष म्हणजे प्रत्येक शेंग तुम्ही बघू शकता की प्रत्येक शेंग फोसावलेली आहे, प्रत्येक शेंगीला जो दाणा आहे तो जाड दाणा आहे. आता इथं पुन्हा आपण तुम्हाला दाखवू. आणि पिवळा म्हणजे आता बऱ्याचशा वाण असे आहेत की त्याचे भुरका दाणा आहे, हा पिवळा आणि सोन्यासारखा इकडे दाणा आपल्याला पाहायला मिळतो.